इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल, तर Fortune sky city, residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या. फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
कुटुंबातील अडचणीत एक पाऊल पुढे टाकत व्यवसायातून उभारी घेणाऱ्या मीनाक्षी विनोद जाधव यांना नवदुर्गा पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे नवरात्र उत्सवाचे औचित्य साधून पोलीस, शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना नवदुर्गा पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. पती विनोद यांच्या 2-3 उद्योग व्यवसायातील अपयश पाहून आपल्या पतीला आणि कुटुंबाला यातून बाहेर पडण्यासाठी एक पाऊल पुढे टाकत छोटेसे हॉटेल सुरू केले आणि आज एक यशस्वी महिला व्यावसायिक म्हणून नावाजली जात आहे. या त्यांच्या व्यावसायिक क्षेत्रातील कार्याची दखल घेऊन इचलकरंजी येथील सौ मीनाक्षी विनोद जाधव यांना पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. मीनाक्षी यांचे कुटुंब मूळचे कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील गोकाक इथले. जन्म 20 मार्च 1984. 35 वर्षापूर्वी कामानिमित्ताने इचलकरंजी येथे हे कुटुंब स्थायिक झाले. शिक्षण 12वी इथपर्यंत झाले. पुढे 2 जानेवारी 2005 रोजी लग्न झाले. एक मुलगा व एक मुलगी अशी दोन अपत्ये झाली. पती विनोद यांनी 2-3 व्यवसाय सुरू केले, पण त्यामध्ये त्यांना अपयश आले. यामुळे घराची आर्थिक परिस्थिती ढासळली. यातून बाहेर पडण्यासाठी 13 ते 14 वर्षापूर्वी हॉटेल व्यवसाय सुरू केला आणि ढासळलेल्या परिस्थितीतून मार्ग निघत गेला. पती पत्नीच्या एक विचाराने संघर्षातून उभारी घेता येते, हे सौ मीनाक्षी जाधव यांच्या कर्तृत्वातून दिसून येते. त्यांच्या वैयक्तिक व सामाजिक कार्याची दखल घेत त्यांची पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. काम करत असताना आलेल्या अडचणी आणि झालेला त्रास यामुळे त्या बोलताना काहीशा भावूक झाल्या. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Police of India News मीडियाशी बोलताना मीनाक्षी जाधव यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
मी मीनाक्षी विनोद जाधव.
आपलं माहेरचं नाव?
मीनाक्षी महादेव गायकवाड.
आपलं शिक्षण?
माझं शिक्षण 12वीपर्यंत झालं.
शिक्षणानंतरच आपल्या माहेरची माहिती थोडक्यात.
शिक्षण कसं झालं, मूळचे आम्ही गोकाकचे. मग रोजगारासाठी वडील आमच्या इथं डेक्कन मिलमध्ये सर्व्हिसला लागले. मग त्याच्यानंतर आम्ही पूर्ण फॅमिली इथे सेटल झालो. सेटल झाल्यानंतर शिक्षण वगैरे आमचं झालं चांगलं. आम्ही दोन बहिणी, दोन भाऊ, चांगल्या पद्धतीने शिक्षण झालं. पण डेक्कन मिल अचानक बंद पडली, त्याच्यामुळे मला 12वीनंतर शिक्षण घेता आलं नाही. मग 2-3 वर्षांना लग्न झालं. आमचा मिस्टरांचा बिझनेस होता वॉशिंग पावडरचा. मग कालांतरानं तो वॉशिंग पावडरचा बिझनेस पण बंद पडला.
आपलं गोकाकमध्ये शिक्षण किती झालं?
गोकाकमध्ये शिक्षण झालं नाही माझं.
इथेच?
आम्ही लहान असतानाच इथं आले. पूर्ण शिक्षण माझं इचलकरंजीमध्येच झालं, मराठी माध्यममध्ये. मग 12वी झाल्यानंतर एक 2-3 वर्षांनी लग्न झालं. नातेवाईकांच्या म्हणजे नात्यातच दिलेलं आहे मला. त्यांचा वॉशिंग पावडरचा बिझनेस होता. मग तो बिझनेस होता चालू, पण अचानक काहीतरी अडचण झाल्या, मग बिझनेस थोडा शांत झाला तो. मग त्याच्यानंतर आम्ही बरेच म्हणजे मी असो, माझे मिस्टर, त्यांनी थांबले नाहीत. म्हणजे हा बिझनेस लॉस आला म्हणून त्यांनी थांबले नाहीत. परत एक झाल्यावर एक बिझनेस करत राहिले त्यांनी. पण काही नशिबान साथ दिली नाही आमची. म्हणजे जे बिझनेस काढल त्याच्यामध्ये लॉसच होणार. मग आम्ही दोघांनी मिळून म्हणजे असं असं जर होत राहिलं तर काय, म्हणजे पुढची परिस्थिती किंवा मुलं वगैरे सांभाळायचं, त्यांचं शिक्षण, ह्या सगळा विचार करून मग आम्ही काय केलं, हॉटेल व्यवसायामध्ये, माझ्या माहेरचा हॉटेल व्यवसाय आहे त्यांचा, मग त्यांच्याकडूनच आम्ही गायडन्स घेऊन वडापावचं गाडी एक चालू केली. एक छोटा लघुउद्योग चालू केला. पण ते लघुउद्योग चालू करण्यासाठी आमच्याकडं काही एक रुपया देखील नव्हता. पण ते उद्योग चालू करण्यासाठी इकडून तिकडून फायनान्समधून लोन घेऊन, थोडं गोल्ड ज्वेलरी ठेवून आम्ही लोन काढलं आणि ते लोनमधून आम्ही हा छोटा जाधव वडाचा बिझनेस चालू केला. पण तो बिझनेस आता मोठ्या लेवलला आहे. मग आमचा व्यवसाय फिरताच आहे. म्हणजे आम्ही बाजारामध्ये करतो. ज्या गावचा बाजार असतो तिथं आम्ही आमची गाडी घेऊन जातो आणि तिथं आम्ही व्यवसाय करतो. गेले 13 वर्ष झालं आमचा बिझनेस चालू आहे. पण या बिझनेसानं आम्हाला साथ दिली. म्हणजे बरेच मागं जे बिझनेसमध्ये लॉस झाला तो सगळा लॉस आम्ही भरून काढला. पण त्या बिझनेसच्या जोरावरच मुलांचं शिक्षण, आम्ही घर पण घेतलं. आता अलीकडेच ऋतुराज कॉलनीमध्ये आम्ही घर घेतलं. त्या ह्याच्यावरूनच होतो, म्हणजे त्या धंद्यामधूनच सगळं होतं. पण व्यवसाय चांगला आहे आमचा. हो.
एकामेकांनी साथ देत आतापर्यंत आला.
आणि आम्ही दोघे मिळून जातो. मुलगा पण येतो. मुलगा आमचा हॉटेल मॅनेजमेंटला कॉलेजला जातो कोल्हापूरला. तिथून आल्यावर परत आम्हाला आणि मदत करण्यासाठी येतो. आम्ही तिघं मिळून हा व्यवसाय सांभाळतो.
आणि मुलगी आहे आपल्याला?
मुलगी घर सांभाळते, शिक्षण घेते. ती पण चांगल्या ह्याच्यामध्ये शिक्षण घेते ती पण बालाजी अकॅडमीमध्ये. मुलगा पण हॉटेल मॅनेजमेंट करतो कोल्हापूरमध्ये. ह्या धंद्याच्या जोरावरच आम्ही पाऊल उचललेलं आहे ते. म्हणजे चांगल्या पद्धतीचं शिक्षण द्यायला लागले आम्ही. मिळकत अशी थोडीफार असली तर पण आम्ही पूर्ण जो आम्हाला म्हणजे फायनान्समध्ये काय हे होते, फायनान्शियल म्हणजे सुखी आहोत. मुलांचं शिक्षण, आमच्या बेसिक गरजा वगैरे सगळ्या भागतात. चांगलं आहे शिक्षण. आणि
आतापर्यंत आपल्याला पुरस्कार कुठला जाहीर?
नाही नाही मॅडम, पुरस्कार काय नाही मिळाला पण
आज आम्ही पोलीस मित्र असोसिएशन नवेद फाउंडेशनच्या माध्यमातून आज जो आम्ही नवदुर्गा पुरस्कार आपल्यासाठी जाहीर केला, त्याच्याबद्दल आपलं थोडक्यात मत.
मी पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनच्या आभारी आहे मॅडम. आणि खरोखरच तुम्ही माझ्या कार्याला, आमच्या व्यवसायाला तुम्ही प्राधान्य दिला आणि मला त्या योग्य समजला, त्याच्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
Police of India News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.